आतापर्यंत सर्वात जास्त वेळा पाहिलेले जगातील top ten YouTube shorts. Number दहा, Our Most Intense Balloon Popping Race. हा व्हिडिओ पंचावन्न सेकंदाचा असून वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी how ridiculous या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत हा व्हिडिओ एक पॉईंट एकवीस बिलियनपेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. नंबर नऊ, World's Best Prank Gone Wrong: How to Win Every Prank Wars Challenge. हा व्हिडिओ तेरा सेकंदाचा असून एकोणीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी कोलिन्स्की shorts या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत या व्हिडिओवर एक पॉईंट बावीस बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. नंबर आठ, Giving iPhones Instead of Candy on Halloween. हा चाळीस सेकंदाचा short video असून तीन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी mrbeast या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत या व्हिडिओवर एक पॉईंट तेवीस बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. नंबर सात, How Jack King Gets Away with Doing Graffiti. हा अठ्ठावीस सेकंदाचा short video असून चोवीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी डॉलर will या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत हा व्हिडिओ एक पॉईंट तेवीस बिलियनपेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. नंबर सहा, Would You Fly to Paris for a Baguette? हा सत्तेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ आहे. नऊ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी हा व्हिडिओ mrbeast या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत हा व्हिडिओ एक पॉईंट एकोणतीस बिलियनपेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. नंबर पाच, हा अरेबियन टायटल असलेला दहा सेकंदाचा एक short video आहे. हा व्हिडिओ तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी जी के एट व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत या व्हिडिओवर एक पॉईंट बत्तीस बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. नंबर चार, Power Tools Racing Is Intense. हा अठ्ठेचाळीस सेकंदाचा short video आहे. हा व्हिडिओ how ridiculous या यूट्यूब चॅनलवर तेरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत हा व्हिडिओ एक पॉईंट छत्तीस बिलियनपेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. नंबर तीन, If Cleaning Was a Timed Sport Part Two. हा सदतीस सेकंदाचा व्हिडिओ असून अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी डॅनियल लेबिली या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत या व्हिडिओवर एक पॉईंट छप्पन बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. नंबर दोन, Beautiful Nature Life F N sixty Mountain Tribal Kid Knows How to Make an Amazing Breakfast. हा एक मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ फ्रुट्स अँड नेचर या यूट्यूब चॅनलवर सत्तावीस मे दोन हजार तेवीस रोजी अपलोड करण्यात आला होता. या व्हिडिओला आतापर्यंत एक पॉईंट अठ्ठावन्न बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. नंबर एक, Real Life Transforming Cinderella Dress. हा अठरा सेकंदाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आठ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जस्टिन फ्लोम या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. आतापर्यंत या व्हिडिओवर सर्वात जास्त म्हणजेच एक पॉईंट एकोणसाठ बिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत.